कामाचे दिवस असताना सुद्धा आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल गावकऱ्याचं सुरुवातीला मनपूर्वक आभार मानतो. दुसरं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण भरघोस असं मतदान दिलं, त्याबद्दल देखील गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन या ठिकाणी मी करतो. महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्रजी पवार साहेब गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेसचे सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे नैसर्गिक युतीच्या प्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं, चिकाटीनं काम केलं, म्हणून आपल्याला एक्क्याऐंशी हजाराची लीड आपल्या मतदारसंघामध्ये मिळाली आणि साडेतीन लाखांनी आपले खासदार या ठिकाणी निवडून आले. आपल्या मतदारसंघाची रचनाच अशी आहे की प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गट, उद्धव ठाकरे साहेब शिवसेनेचा गट आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत आणि सर्व लोक एकत्रित आल्यावर काय परिस्थिती होऊ शकते हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. सुप्रियाताई ज्यावेळेस परांड्याला आल्या त्यावेळेस आपण महाविकास आघाडीच्या निर्णय जे पवारसाहेब उद्धव ठाकरे साहेब घेतील ते आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि तशा पद्धतीचं एकमेकाचं काम करण्याची आपल्या सर्वांची मानसिकता, अशा पद्धतीचं भाषण मी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि तशाच पद्धतीचं वातावरण लोकसभेचं जे होतं ते विधानसभेमध्ये राहिलं पाहिजे आणि तोच वातावरण आणि तोच टेम्पो टिकवण्याचं काम आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं ह्याच्यामध्ये आहे. आज सुरुवातीला सरांनी आपण एक अतिशय चांगली इमारत या ठिकाणी उभा केल्याबद्दल त्यांचं व गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. एक चांगली ग्रामपंचायतची इमारत त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये इथं पूर्ण केलेली आहे. पाणी पुरवठ्याचं काम केलेलं आहे, स्मशानभूमीचं काम केलेलं आहे आणि मागं त्यांचे काही शेतरस्त्याची कामं मागं राहिले असं त्यांनी सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतच्या माध्यमातून येणारा निधी हा त्या ग्रामपंचायतचा अधिकार असतो. आपण पंधरा वर्ष आमदार होतो, एखाद्या ग्रामपंचायतला एखादा निधी आला तर तो ग्रामपंचायतचा असतो, तो ग्रामपंचायतचा अधिकार असतो. जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा निधीचं वाटप होत असतं. परंतु काही लोक जे पालकमंत्री आहेत त्यांनी स्वतः पालकमंत्री म्हणून दुसरा निधी आणू शकतात, ग्रामपंचायतला देऊ शकतात, परंतु तो द्यायचा नाही आणि जो आयता ग्रामपंचायतला निधी आलेला आहे तो मी दिला म्हणायचं, असं काम या पाच वर्षामध्ये या ठिकाणी चालू आहे. त्यांना अधिकार आहे, त्यांनी देऊ द्या ना एक्स्ट्रा निधी त्यांच्या ग्रामपंचायतीला, काय अडचण नाही. पण कायद्याप्रमाणे जे आता सरांनी सांगितलं की दलित वस्ती तिथं ठरलेलं आहे, त्या लोकसंख्येच्या हिशोबाने त्या गावामध्ये तेवढा निधी दिलाच पाहिजे.
आणि तो ग्रामपंचायतचा अधिकार हिरावून घेण्याचं काम ह्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे. आपण भरपूर कामं केलेली आहेत, परंतु काही कामं शिल्लक राहिलेली आहेत. तो बॅकलॉग आपण येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के मार्गी लावू, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आपल्या गावामध्ये पक्षाची चांगली टीम आहे, सर आहेत, सभापती साहेब आहेत, माजी सरपंच आहेत, या ठिकाणी वकील साहेब आहेत, सर्वच असं स्ट्रॉंग आपले सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांना साथ देणारे गावातली लोक आहेत, मंडळी आहेत. आपण गेल्या पंधरा वर्षामध्ये आपल्या गावाने मला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक वेळेस सहकार्य केलेले आहे, आशीर्वाद दिलेला आहे. पंधरा वर्षामध्ये आपल्या मतदारसंघाचं सर्वात महत्त्वाचं काम असणारं म्हणजे सिंचनाचं पूर्ण करण्यासाठी आपण खूप मोठं त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपल्या मतदारसंघाचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे सीना कोळेगाव धरण आपण आपल्या कार्यकाळामध्ये पूर्ण केलं, शिराळा उपसा सिंचन केलं, आनाळा उपसा सिंचन केलं, पांढरेवाडीचा तलाव केला, वांगीचा तलाव केला. ही फक्त परांडा तालुक्यातली मी कामं सांगतोय. भूमच्या आणि वाशीची दहा पंधरा तलाव आपण आपल्या मतदारसंघामध्ये केले. हे करत असताना माझे वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा यांच्या कार्यकाळामध्ये हे साकतचं धरण आपण या ठिकाणी मार्गी लावलं. एवढं मोठं धरण त्या ठिकाणी आहे. तांबेवाडीचं धरण आपण त्या ठिकाणी मार्गी लावलं. परंतु साकतच्या धरणाची रचना अशी आहे की पावसावर हे लवकर धरण भरत नाही, म्हणून आपण उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचं टेंडर काढलं, त्याचं काम आपल्या कार्यकाळामध्ये चालू केलं. ऐंशी टक्के काम त्याचं आपण पूर्ण केलेलं होतं. दुर्दैवानं आपला पराभव झाला, तो पराभव आपण मान्य देखील केला. पराभव झाल्यानंतर निवडून दिलेल्या आमदारांना, पालकमंत्र्यांनी हे काम मार्गी लावणं गरजेचं होतं. उजनी धरणातलं पाणी सीना कोळेगावमध्ये आणि सीना कोळेगावातलं पाणी साकतमध्ये आणि साकतमध्ये पाणी आलं की आपल्या खसापुरी धरणामध्ये हे पाणी जातं आणि त्यातून आपल्या ह्या सर्व गावाकऱ्यांना सिंचनाचा खूप मोठा फायदा होता. हे उद्देश आपण मागच्या काळामध्ये ठेवलेलं होतं, परंतु निवडून दिलेल्या पालकमंत्र्यांनी आणि आमदारांनी हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी कसलाही प्रयत्न केला नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपल्या सोलापूर बॉर्डरवर नेऊन लोकांना या ठिकाणी सांगितलं की आपल्याला जलपूजनाच्या कार्यक्रमाला जायचंय, उजनीचं पाणी आलंय. बरं झालं त्यांनी लोक तिथं घेऊन गेले. लोकांना सुद्धा कळालं की भूलथापा कशा पद्धतीनं पालकमंत्री मारतायत. या ठिकाणी शेतकऱ्यांना फसवण्याचं काम पालकमंत्र्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर केलं. आतापर्यंत चार तारखा त्यांनी दिल्या, चार ते पाच तारखा. इलेक्शन झाले की एक तारीख, इलेक्शन नंतर एक, लोकसभेच्या अगोदर, नंतर म्हणाले विधानसभेच्या अगोदर आणतो, परंतु ह्यातल्या कुठल्याही तारखेला त्यांनी हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणू शकलेलं नाही आणि आपल्या मतदारसंघाचं खूप मोठं नुकसान झालंय. सीना कोळेगावच्या पुढं जे पाणी साकत धरणामध्ये येणार आहे त्याचं कॅनॉल आपण आपल्या काळामध्ये पूर्ण केला, त्याचं पंप हाऊस रायझिंग मेन आपण आपल्या काळामध्ये केलं, परंतु उजनीचंच पाणी जर सीना कोळेगावमध्ये नाही आलं तर पुढं साकतमध्ये हे पाणी कसं येणार आणि साकतमधलं पाणी परत आपल्या खसापुरी धरणामध्ये कसं जाणार, ह्याचा कामाचा पाठपुरावा ह्या पालकमंत्र्यांनी कसलाही केलेला नाही आणि म्हणून खूप मोठं नुकसान आपलं या ठिकाणी झालेलं आहे. आपण गेल्या वर्षी गेल्या निवडणुकीला आपला पराभव झाला तो आपण स्वीकारला, विरोधी पक्षाचं काम आपण सुरू केलं. आमदार नसताना ज्यावेळेस शेतकरी अडचणीत येईल, त्यांच्या पीक विम्याचा प्रश्न निघाला त्यावेळेस पाठपुरावा केला, प्रत्येक शेतामध्ये गेलो, बांधावर गेलो, त्याची फोटो काढून कलेक्टरला पाठवले, तुमच्या पीक विम्या कंपनीकडे पाठपुरावा केला आणि पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्यांना मिळवून दिला. राहिलेला पंच्याहत्तर टक्के सुद्धा शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे म्हणून आपला प्रयत्न चालू आहे. पीक विमा मंजूर करण्याची जबाबदारी पालकमंत्र्याची असते. पाच वर्षामध्ये पीक विम्याबद्दल एक शब्द तरी पालकमंत्र्यांनी काढलेला आहे का? त्यांची भाषणं तपासा, सोशल मीडियावर सर्वांची भाषणं आता उपलब्ध आहेत. एक शब्द सुद्धा पीक विम्यावर त्यांनी काढला नाही. आपला भाग दुधाचा आहे, दुधाच्या भावावर पाच रुपये अनुदान मिळालं पाहिजे म्हणून आपण भूमिका घेतली, आंदोलन केलं. नाईलाजाने सरकारने ती घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात पाच रुपये कोणत्याही शेतकऱ्याला अनुदानाचे मिळालेले नाहीत आणि आपला हा दूध धंदा जो प्रमुख व्यवसाय त्याच्यामध्ये अडचणी आलेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता सोयाबीनचा रेट, कांद्याचा रेट, दुधाचा रेट. शेतकऱ्यांना मागच्या काळामध्ये दहा ते अकरा हजार सोयाबीनचा रेट मिळाला होता. दोन दोन वर्ष शेतकऱ्यांनी घरामध्ये सोयाबीन ठेवलं, आज रेट वाढल उद्या रेट वाढल, परंतु रेट काय वाढला नाही. दहा अकरा हजाराचा रेट लोकसभेच्या अगोदर पाच हजारापर्यंत होता, नंतर साडेचार हजारापर्यंत आला आणि काल अडोतीसशे रुपयाच्या पावत्या सोशल मीडियावर सोयाबीनच्या फिरत आहेत. सोयाबीनचं नाही तर उडीद असेल, बाकीच्या पिकाचा असेल, ती सुद्धा हीच परिस्थिती. लोकसभेनंतर सुद्धा ही लोक शहाणी होतील, काहीतरी बदल करतील, भाव वाढेल असं लोकांची अपेक्षा होती, परंतु लोकसभेनंतर सुद्धा हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आपल्या लोकांची मागणी होती की दूध पावडर बाहेर देशामध्ये निर्यात केली पाहिजे.
सोयाबीन दुसऱ्या देशामध्ये निर्यात करायला शासनाने परवानगी दिली पाहिजे, परंतु त्याची परवानगी तर त्यांनी दिली नाही. उलट दुसऱ्या देशातलं सोयाबीन आणि दूध पावडर ह्या सरकारने आपल्या देशामध्ये मागवलं आणि आपल्या शेतकऱ्याचे सर्व भाव या ठिकाणी पडलेले आहेत. शेतकरीच्या मनामध्ये खूप मोठा संताप लोकसभेच्या वेळेस होता, विधानसभेमध्ये देखील त्याच्यापेक्षा जास्त संताप राहणार आहे. शेतकऱ्यांबद्दल ह्यांना कसली आपुलकी नाही, माहिती नाही, अभ्यास नाही आणि शेतकऱ्याचा नुकसान होणारे सर्व निर्णय हे सरकार घेत आहे. याच्याबद्दल आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आपण आमदार असताना भूमला, तुमच्या परांड्याला सेंट्रल बिल्डिंग केली, तहसीलची इमारत उभा केली, तुमच्या न्यायालयीन इमारत, कोर्टाची इमारत उभा केली, सामाजिक न्यायाची इमारत उभा केली, पोलीस स्टेशन उभा केलं, अनेक इमारती आपल्या काळामध्ये केल्या. ह्या पाच वर्षामध्ये परांडा शहरामध्ये एक तरी नवीन इमारत उभा राहिली का शासनाच्या माध्यमातून? कुठली नवीन ऑफिस सुरू झालंय का? याच्याबद्दल आपण विचार करण्याची गरज नाही. एक सुद्धा नवीन इमारत ह्या पाच वर्षामध्ये परांडा शहरामध्ये उभा राहिलेली नाही. पालकमंत्र्याकडं आरोग्य खातं आहे, त्यांच्याकडं आरोग्यमंत्री पद आहे. मंत्री झाल्या झाल्या त्यांनी सांगितलं की हा दवाखाना मंजूर केला, तो दवाखाना मंजूर केला, शंभर खाटाचा केला, दोनशे खाटाचा केला. त्या ठिकाणी त्यांनी महिला दवाखाना केला म्हणाले, उपकेंद्र केलं म्हणाले. मला आपल्याला या ठिकाणी विचारायचंय की ज्यावेळेस तुम्ही आजारी पडता त्यावेळेस आपण आपल्या काळामध्ये केलेल्या दवाखान्यामध्ये जाऊन ऍडमिट होता का तानाजी सावंतनी कुठल्या केलेल्या दवाखान्यामध्ये जाऊन ऍडमिट होता? जुन्या काळामध्येच दवाखान्यामध्ये ऍडमिट होता का नाही? नवीन दवाखाना ह्यांचा बघितलाय का तुम्ही? सर्व दवाखाना हे कागदावर आहेत, कुठलंही काम झालेलं नाही. हे बोलल्यानंतर भाषणामध्ये त्यांनी काही ठिकाणी दोन चार पिलर उभा राहिलेले फोटो सोशल मीडियावर टाकले. मी त्यांना हेच सांगतोय की तुम्ही ते पिलर दाखवू नका, चालू दा-, झालेला आरोग्य खात्याचा दवाखाना दाखवा, जिथं डॉक्टर उपचार देत-, देतेत आणि पेशंट उपचार घेतेत असं तुम्ही फोटो दाखवा. तुम्हाला जनतेनं पाच वर्ष विधानसभा दिली, दोन वर्ष तुम्हाला विधान परिषद तीन वर्ष होती, असे आठ वर्षापासून तुम्ही आमदार आहात, दोनदा पालकमंत्री आहात आणि आम्हाला पिलर दाखवता. अरे ती दवाखाना सुरू झालेला दाखवा ना, लोक त्याच्यामध्ये उपचार घेतलेला फोटो आम्हाला दाखवा, त्या दवाखान्याचे पिलर आम्हाला दाखवू नका. हे मला आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना सांगायचंय. हे झालं.
सर्व गोष्टी त्यांच्या खात्याची ही परिस्थिती तर दुसऱ्या खात्याचा तर विषयच नाही. या ठिकाणी मोठं कुठलंही काम त्यांच्याकडं सांगायला नाही. त्यावेळेस त्यांनी आता सरकारने काय निर्णय घेतला की आम्ही महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दीड हजार रुपये देऊ. चांगली योजना आहे, परंतु जर दोन वर्षापासून हे महिलांना पैसे मिळाले असते आणि भविष्यात हे पैसे महिलांना कायमस्वरूपी मिळणार असते तर खऱ्या अर्थानं ही योजना चांगली होती. इलेक्शन पुरतं फक्त एखादं पेमेंट त्यांना या ठिकाणी सरकार देणार आहे. या ठिकाणी आपण बघितलं असेल, महिन्याभरापूर्वी घोषणा झाली, पंधरा दिवसात अर्ज भरून घेतले आणि एका महिन्यात तर पैसे खात्यावर टाकले. किती फास्ट काम झालं. परंतु ही फास्ट काम का झालं? कारण ही पैसे एकदाच द्यायचे इलेक्शनच्या अगोदर, नंतर द्यायचे नाहीत, म्हणून ही फास्ट काम झालं. आता जी मूळ आपली संजय गांधीची योजना आहे त्याच्यामध्ये अंध, अपंग, महिला भगिनी, विधवा स्त्रियांना पैसे मिळतात. सहा सहा महिने वर्ष वर्ष झालं तुम्ही अर्ज भरताय, होती का ती अर्ज कुणाचे मंजूर? ती अर्ज मंजूर होत नाहीत, कारण तुम्हाला एकदा पगार मंजूर केली की त्या संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून आयुष्यभर पैसे सरकारला द्यावे लागते. आणि ह्या संजय गांधी योजनेकडे ह्यांचं दुर्लक्ष आहे. पाच वर्षापासून एकही बैठक त्यांनी ह्याची घेतली नाही, एकही पगार चालू केला नाही. आपण आपल्या काळामध्ये चाळीस हजार लोकांना पगारी चालू केल्या आणि आजपर्यंत आयुष्यभर त्या लोकांना ती पगारी चालू करणारे असलं काम आपल्या काळामध्ये आपण केलेलं आहे. गेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या महिला भगिनींना बचत गटाला हजार रुपये दिले, एका महिलेला हजार रुपये पाच वर्षाला, म्हणजे दिवसाला पन्नास पैसे सुद्धा महिलेला येत नाही. ह्या पैशासाठी महिलांनी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यांनी असं वातावरण काही तयार केलं की मी तुम्हाला तुमच्या बचत गटाच्या वस्तूला मार्केट उपलब्ध करून देतो आणि दहा हजार महिना तुम्हाला महिलाला उपलब्ध करून देतो, अशा भूलतापा त्यांनी मारल्या. महिला भगिनी सुद्धा वाटलं काय होतंय का बघावं. आपण पंधरा वर्षामध्ये बचत गट कुणाला माहिती नव्हता, त्यावेळेस सुप्रियाताईच्या माध्यमातून कागदपत्र आणली, महिलांना ती दिली, बचत गट स्थापन करायला सांगितलं, खाते खाते ओपनिंग करायला सांगितलं, त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं, बँकेकडून कर्ज दिलं, सबसिडी दिली, वेगवेगळ्या योजना राबवल्या, वेगवेगळ्या बचत गटाचे मेळावे घेतले, यशस्वी अभियानाच्या माध्यमातून जाळं निर्माण केलं आणि महिला भगिनींनी तीन निवडणूक आपल्याला त्या ठिकाणी मतदान केलं. त्यावेळेस ह्यांना वाटलं की बचत गट आपल्याला मतदान करत नाही म्हणून गेल्यास पैसे वाटण्याचं काम केलं, त्यामुळे आपलं थोडं नुकसान झालं. परंतु त्या महिला भगिनींना आता लक्षात आलेल्या आहेत सर्व गोष्टी. लोकसभेला परत त्यांनी पैसे वाटवायचा कार्यक्रम केला, कोणत्याही महिला भगिनींनी त्यांना लोकसभेला मतदान केलेलं नाही आणि म्हणून एकदा महिला फसल्यासारख्या महिला भगिनींनी फसणार नाही.
परंतु तरी सुद्धा आपण ह्या महिला भगिनीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीमध्ये प्रचार जर काय असेल तर ह्या महिला भगिनींना सर्व गोष्टी समजून सांगणं हाच खरा आपला प्रचार आहे, हे मला आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे. आता दुसरं कोणतं मोठं काम त्यांच्याकडं नाही. पालकमंत्री होते, एक तलाव दाखवायला नाही कुठला केला असेल तर जरूर तुम्ही मला सांगा. एक तेहतीस केवी नाही, आता सरांनी सांगितलं लाईटीची अडचण आहे. पाच वर्षात एक तेहतीस केवी ह्यांनी उभा केला असेल तर मला दाखवा. या ठिकाणी त्यांच्याकडून हे काम झालेलं नाही. आणि मग आता गावात जाताना कुठलंच काम नाही, गावामध्ये जायला तोंड नाही. त्यावेळेस मग त्यांनी आता म्हणाले की गावामध्ये गेले की मी तुम्हाला मुरुम टाकून देतो. मुरुम टाकून देण्यासाठी आपण त्यांना आमदार केलं का? आपल्याला मुरुम पाहिजे का पाणी पाहिजे? आपल्याला मुरुम पाहिजे का लाईट पाहिजे? आपल्याला मुरुम पाहिजे का तरुणांना नोकरी पाहिजे? ह्याचा विचार जनतेनं या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि आपल्या काळामध्ये आपण दिले ना जे शेतरस्ते होते ते एम आर ई एसच्या माध्यमातून मुरुम बी टाकला, खडीकरण बी केलं आणि त्याच्यावर मजबूतीकरण बी केलं. एक एक गावामध्ये दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाचे रस्ते मंजूर केले, ते काम केलं. एकाच रस्त्यावर टाकण्यापेक्षा तीन तीन रस्ते एका एका गावामध्ये आपण एम आर ई एसच्या माध्यमातून कामं केली. परंतु ह्या पाच वर्षामध्ये हे एम आर ई एसच्या माध्यमातून रस्ते ह्या आमदारांनी केले नाहीत, लक्ष दिलं नाही. शेजारच्या तालुक्यामध्ये एम आर ई एसच्या माध्यमातून रस्ते झाले, मातोश्रीच्या माध्यमातून झाले, पंच्याण्णव झिरो पाचच्या माध्यमातून झाले आणि त्यामुळं तिथले शेतरस्ते चांगले झालेले आहेत. आपले इथले शेतरस्ते खराब आहेत. बरं, ह्यांना मुरुम टाकायचा होता. आता शेतकरी अडचणीत आहे, चिखल झालाय. गेल्या पाच वर्षापासून सगळीकडे चिखल होता, पाऊस पडत होता. पुढे बी पाच वर्ष चिखल होणार आहे, पाऊस पडणार आहे. गेले पाच वर्ष ह्यांना मुरुम आठवला नाही का? त्यांना जर खरंच तळमळ होती तर चार वर्ष टाकायचा होता मुरुम त्यांनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये रस्त्यावर. फक्त इलेक्शन पुरतं मुरुम टाकण्याचं काम त्यांचं चालू आहे. पुढं पुढच्या वर्षी परत चिखल होणार आहे तिथं. हे मुरुम टाकायचा आणि मी खिशातून केलं त्यांचं उपकार त्या ठिकाणी मानायला त्यांचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. परंतु त्यांचा उपकार मानण्यापेक्षा शासनाच्या माध्यमातून कायमस्वरूपी रस्ता देण्याचं काम भविष्यामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. मागं आपण दिलेले आहेत म्हणून आपण या ठिकाणी बोलतोय. म्हणून या मुरमावर आपण या ठिकाणी या ठिकाणी वातावरण जे तयार करण्याचं काम जे त्यांनी केलेलं आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपण आमदाराकडे मुरमाच्या ऐवजी पाणी मागा. उजनी धरणातलं का पाणी आलं नाही हे विचारा. आमची तेहतीस केवीची लाईट आम्हाला का मिळाली नाही हे विचारा. आमच्या संजय गांधीच्या पगारी का झाल्या नाहीत हे विचारा. आमच्या रस्ता तुम्ही एम आर ई एस मध्ये का घेतला नाही हे विचारा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे विचारण्यासाठी ती सापडला तर पाहिजे.
आम्ही तुम्हाला कधी बी भूमला परांड्याला सापडतोय. यांनी पाच वर्षामध्ये कधीही आपल्या मतदारसंघामध्ये राहिले नाहीत. पुण्या मुंबईला त्यांचे उद्योगधंदे सांभाळले. त्या उद्योगधंद्याला दोन नंबरला संरक्षण मिळण्यासाठी त्यांना आमदारकी पाहिजे, लोकांची सेवा करण्यासाठी नाही. मी तर पाच वर्षापासून एकच म्हणतोय की भूम परांड्याचा आमदार दाखवा आणि हजार रुपये मिळवा. दिसला का हो पाच वर्षात ही आमदार आपल्याला? दिसला तर तर आपल्याला सांगा. आणि आपण पाच वर्ष काम करतोय, आमदार नसताना करतोय. आता आपलं जवळजवळ पन्नास टक्के गावं सगळीकडे फिरून झाली आणि ती बी सावकाश शिस्तीत. आज आता साडे अकरा वाजले तर लोक शेतात कामाला आहेत. मी फिरायला लागल्यानंतर पाच वर्षात पहिल्यांदा त्यांचा दौरा तुमच्या सर्कलला झाला म्हणून समजलं. आपण चार गावातच बारा एक वाजतेत लोक शेतात जाते. आता या ठिकाणी पहिल्यांदा पाच वर्षातला सभापती साहेब पहिला दौरा तुमच्याकडे झाला. प्रत्येक गावात झाले आणि एका दिवसात गावं किती घेतली? सतरा. म्हणजे मी फिरतोय म्हणून ती फिरायला लागले. त्यांना पाच वर्ष कुणी अडवलं होतं का? कुणीच अडवलं नव्हतं. मग का फिरले नाहीत? लोकांचे त्यावेळेस का संवाद साधले नाहीत? आता पालकमंत्र्याचा दौरा म्हणजे फक्त शिवण्या पाण्याचा खेळ चालू आहे. एका गावात सतरा गावात जायचं दिवसभरात, तिथं तुम्ही संवाद साधणार कधी? दुपारी तीनला गेल्यावर गावात माणसं शेतात आहेत आणि तुम्ही गावात जाऊन संवाद साधणार कुणाबरोबर? तुम्ही पाच वर्ष संवाद साधण्याची संधी तुमच्याकडे होती, ती संधीचा फायदा तुम्ही घेतला नाही. आणि आता इलेक्शन आल्यावर लोकांना संवाद साधायचा, त्या ठिकाणी जे नाटक करतंय ते लोकांनी आता हे नाटक ओळखलेलं आहे. त्यामुळं मी लांबलचक या ठिकाणी काही जास्त बोलत नाही. आपल्या ज्या काही अडीअडचणी भविष्यामध्ये असतील त्या नक्की आम्ही सोडवू. आपलं सरकार नसल्यामुळं काही प्रमाणात आपल्या गावामध्ये कमी निधी आला असेल तरीसुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने निधी आणलेला आहे. आणखीन राहिलेल्या येणाऱ्या काळामध्ये जास्तीचा निधी आपल्या गावामध्ये आम्ही शंभर टक्के देऊ, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.